मुंबईसह राज्यातल्या अनेक भागांमध्ये पुन्हा उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. यासोबतच आपण सध्या लातूर लोकसभा मतदारसंघात कुणाची हवा आहे याचा आढावा घेणार आहोत. तसंच IPL मध्ये आज दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स हा सामना रंगणार आहे. यांसह इतर बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 29 एप्रिल, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वाढलेल्या उष्णतेची. राज्यात गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा पारा चांगलाच वाढताना पाहायला मिळतोय. यामुळे नागरिकांमध्ये उष्माघाताचा धोका देखील वाढलेला आहे. या दरम्यान भारतीय हवामान खात्यानं मुंबईसह राज्यातल्या अनेक जिल्ह्यांना पुन्हा एकदा उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलाय. येत्या 2 दिवसात मुंबई शहर आणि उपनगरात काही ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातल्या नागरिकांना उन्हाचा तडाखा झेलावा लागू शकतो. यासोबतच राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता सुद्धा हवामान खात्यानं वर्तवली आहे. त्यामुळे नागरिकांना घराबाहेर पडताना स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्यानं केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आपण आज मराठवाड्यातल्या लातूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सध्या भाजपचा खासदार असलेल्या या मतदारसंघात राजकीय परिस्थिती कशी आहे याचं थोडक्यात विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे लातूरचे प्रतिनिधी हरी तुगावकर यांनी. चला ऐकूयात.
लातूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघामध्ये 28 उमेदवार रिंगणात उभे आहेत. त्यात खरी लढत भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे आणि काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यात लढत होत आहे. आणि काँग्रेसच्या वतीने कालच उदगीरमध्ये काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांची मोठी जाहीर सभा करून वातावरण निर्मिती करण्यात आली आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या वतीने 30 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मोठी सभा इथे लातूरमध्ये होत आहे. विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेसच्या वतीनं मोदी सरकारच्या वतीने ज्या पद्धतीनं कारभार चालू आहे, गेल्या 10 वर्षामध्ये संविधान धोक्यात आणलं चाललं आहे, लोकशाही धोक्यात आणली चालली आहे, अशा पद्धतीचा प्रचार ते काँग्रेसच्या माध्यमातून केला जात आहे. तर भाजपच्या वतीनं गेल्या 10 वर्षात ज्या मोदींनी जी कामं केली आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आजच्या सामन्यात मागील 5 पैकी 4 सामन्यात विजय मिळवणारा दिल्ली कॅपिटल्सचा संघ कोलकाता नाईट रायडर्सशी भिडणार आहे. या सामन्यात आता कोणत्या संघाचं पारडं जड ठरू शकतं याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. ऐकूयात.
IPLचा 47वा सामना पॉईंट टेबलमध्ये मोठ्या उलटफेर घेऊन येण्याची शक्यता आहे, कारण की आजचा सामना रंगणार आहे तो दिल्ली कॅपिटल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात. पॉईंट टेबल्सच्या दृष्टिकोनातून पाहिलं गेलं तर KKR ही सध्या दुसऱ्या स्थानावर आहे, तर दिल्ली कॅपिटल्स पाचव्या स्थानावर आहे. पण दोन्ही संघांचे गुण हे समान आहेत, म्हणजे KKRचे सुद्धा 10 गुण आहेत आणि दिल्ली कॅपिटल्सचे सुद्धा 10 गुण आहेत. जर दिल्ली कॅपिटल्सने आजचा सामना जिंकला तर ते मोठी उसळी मारून थेट दुसऱ्या क्रमांकावर जाऊ शकतात. त्यामुळेच हा मोठा उलटफेर होण्याची शक्यता आजच्या सामन्यात आहे. पण KKRचा संघही तेवढाच तगडा असल्यामुळं हे रिषभ पंतला हे आव्हान पेलवणार का हे सर्वात मोठी बाब असेल, कारण की ईडन गार्डनवर KKR खूप स्ट्रॉंग टीम आहे. पण दिल्ली कॅपिटल्सनेही गेल्या सामन्यात जबरदस्त फलंदाजी करत एक झुंजार वृत्ती दाखवली होती. जॅक फ्रेझर मॅकगर्कनं तर जबरदस्त बॅटिंग केली होती आणि त्याच्या जीवावरच दिल्ली कॅपिटल्स सध्या प्लेऑफची स्वप्न पाहते. रिषभ पंतही चांगल्या फॉर्ममध्ये आहे, ट्रिस्टन स्टबही चांगल्या फॉर्ममध्ये आहे. त्यांचे सगळे बॅट्समन रन्स करतायत दिल्ली कॅपिटल्सचे आणि गोलंदाजीतही ते चांगल्या प्रकारे गोलंदाजी करताना दिसतात. कुलदीप यादव आहे त्यांच्याकडं, तोही चांगली गोलंदाजी करताना दिसतोय. त्यामुळं नक्कीच हा सामना खूप रंगतदार होणार आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे माणकोली उड्डाणपुलाची. डोंबिवलीहून ठाणे नाशिककडे जाणाऱ्या माणकोली उड्डाणपुलाची एक मार्गिका नुकतीच वाहतुकीसाठी खुली करण्यात आलेली आहे. पण MMRDA कडनं या पुलाची भारक्षमता म्हणजेच लोड टेस्टिंग तपासण्यासाठी सोमवारपासनं ते पुढचे 4 दिवस हा पूल पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळे डोंबिवली ते भिवंडी हे अंतर पार करत ठाणे नाशिक दिशेला जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय होऊ शकते. आता वाहन चालकांना पुढील 4 दिवस कल्याण शीळ रोड मार्गे आपला प्रवास करावा लागणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मसाल्यांची. काही दिवसांपूर्वी कर्करोगाला कारणीभूत असलेल्या इथिलीन ऑक्साईड हा घटक आढळल्यामुळे भारतीय ब्रँडच्या काही मसाल्यांवर हाँगकाँग आणि सिंगापूरमध्ये बंदी घालण्यात आली आहे आणि त्यामुळे आता राज्याचा अन्न व औषध प्रशासन विभाग अलर्ट मोडवर आलेला आहे. आता संपूर्ण राज्यात मसाल्यांच्या चाचणीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. यानुसार किरकोळ तसंच घाऊक विक्रेते, वितरक आणि उत्पादक यांच्याकडे असलेल्या मसाल्यांचे नमुने गोळा करून प्रयोगशाळेत तपासले जाणार आहेत. तसंच ठरवून दिलेल्या स्टँडर्डनुसार जर हे मसाले आढळले नाहीत तर अशा उत्पादकांवर कारवाई केली जाणार आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे सोन्या चांदीच्या दरांची. गेल्या काही दिवसांमध्ये भारतात सोन्याच्या किमतीत प्रचंड तेजी दिसून येत होती. मात्र गेल्या 10 दिवसांमध्ये या किमती पुन्हा झपाट्यानं खाली येऊ लागल्या आहेत. वायदे बाजारात सोनं सुमारे 2500 रुपयांनी स्वस्त झालंय. या आठवड्यातल्या व्यवहाराच्या शेवटच्या दिवशी सोन्याची किंमत 71,486 रुपये प्रति 10 ग्रॅम एवढी होती, तर चांदीची किंमत 82,500 रुपये प्रति किलो एवढी झाली आहे. गेल्या काही दिवसात इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध होण्याची शक्यता कमी झाली आहे आणि त्यामुळे गुंतवणूकदार रिलॅक्स झाले असून सोन्याची खरेदी देखील कमी झालेली आहे. याचाच परिणाम सोन्याच्या किमतींवर दिसतोय. तसंच तज्ज्ञांच्या मते येत्या काही दिवसात या किमती आणखी कमी होण्याची शक्यता आहे. आजची शेवटची बातमी आहे अभिनेत्री मृणाल ठाकूरची. तिचं करिअर सध्या जोरात चालू आहे. सीतारामम नंतर ती अनेक चित्रपटांमध्ये दिसू लागली आहे. दरम्यान करिअरच्या सुरुवातीला रोमॅन्टिक इंटिमेट सीन्समुळे अनेक चित्रपटांना आपल्याला नकार द्यावा लागला असा खुलासा तिनं केलाय. एका मुलाखतीत मृणालनं सांगितलंय की सुरुवातीला इंटिमेट सीन्स करण्यास मी अजिबात कम्फर्टेबल नसायचे. असे सीन्स करण्यास घरूनही विरोध होत होता, त्यामुळे मी सरळ चित्रपट नाकारायचेच. पण असं कधीपर्यंत चित्रपट सोडत राहणार असं मला काही काळानंतर वाटू लागलं आणि त्यानंतर एके दिवशी मी आई वडिलांजवळ बसले आणि त्यांची समजूत काढली. या कारणानं मी भूमिका गमावू शकत नाही असं त्यांना सांगितलं. ती पुढं म्हणाली की मला चित्रपट करण्याची इच्छा असली तरीही चुंबन दृश्यांमुळे मला नकार द्यावा लागायचा. या कारणामुळं अनेक चित्रपट मला सोडावे लागले आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.